लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक शंभर टक्के फायद्याची, शंभर टक्के स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार आणि किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर.
श्री चौंडेश्वरी प्रतिष्ठानच्या खेळ पैठणीचा कार्यक्रमात सातशे महिलांचा उत्स्फूर्त सहभाग. श्री चौंडेश्वरी प्रतिष्ठानच्या वतीने पलूस येथे सन मराठी वाहिनी प्रस्तुत आनंदी सोहळा खेळ पैठणीचा हा महिलांचा मनोरंजनाचा कार्यक्रम संग्राम लॉन येथे अत्यंत उत्साहात पार पडला. यावेळी पलूस परिसरातील सुमारे सातशे महिलांनी सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन फुबाई फू फेम अभिनेते जयवंत भालेकर यांनी केले. तसेच या कार्यक्रमास सन मराठी वाहिनीवरील मालिका कॉन्स्टेबल मंजू फेम अभिनेते वैभव कदम, अभिनेत्री मोनिका राठे, हास्यहृदय सम्राट अजित कोष्टी या कलाकारांनी हजेरी लावली. सदर कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन doctor Arshiya Khan, doctor Mukta Divate, doctor Mayuri Chavan, doctor Gauri Galange, Savita Tarekar यांनी केले व ज्योत्स्नाताई येसुगडे यांच्या हस्ते पैठणी बक्षीस वितरण करण्यात आली. लाईफ केअर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीने सुमारे दोनशे पंच्याहत्तर महिलांची रक्त, बीपी, शुगर चेक करण्यात आली. सदर कार्यक्रमाचे मुख्य प्रायोजक Shri Sai Siddhi developers, Shri Siddhivinayak enterprises, R J jewellers, सहप्रायोजक rotary club Sahyadri Pashan, beauty city cosmetics, Ruchira cooking classes, hotel seven star होते. या कार्यक्रमाचे यशस्वी संयोजन चंद्रदीप बुचडे, योगेश रसाळ, सागर रेपाळ, सनी बुचडे, श्रीशैल खारगे, संग्राम बुचडे, प्रितेश बुचडे, विक्रम पोळ, प्रमोद बुचडे, निखिल बुचडे, संकेत बुचडे, योगेश बुचडे, गिरीश एकार, प्रतीक बुचडे, सतीश स्वामी, प्रथमेश रसाळ, अक्षय बुचडे यांनी केले.
सिरियल किती वाजता येणार आहे? हात वर करा तुम्ही.
अठरा तारखेला संध्याकाळी आठ वाजता.
अ, सत्या मंजूला काय म्हणतो? म्हणजे शेवटी जेव्हा तिच्या हातातून बेडी खाली पडते त्यावेळेस सत्या मंजूला काय म्हणतो?
त्या वाघाची शिकार कोण करणार?
कोण सांगणार?
वाघमारे मॅडम, तुमचं जरी नाव वाघमारे असलं तरी या वाघाची शिकार तुम्ही नाही करणार.
प्रोमोच्या शेवटी त्या एक आजी आहेत, त्या काय म्हणतात? टॅगलाईन काय आहे? येस.
काय जरी झालं तरी नवरा कसला बी असला तरी वाघाची शिकार बायकोच करते.
पटतंय ना हे वाक्य सगळ्यांना?